जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला मोजे सदावाघापूर, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य पालकमंत्री केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या पालकमंत्री केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशमहिंद केसरी बकासूरचा तसेच वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या पालकमंत्री केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमहिंद केसरी बकासूरचा तसेच पंचमहिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या पालकमंत्री केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशमहिंद केसरी बकासूरचा पायरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जाचा पायरा हा शेवायाबांच्या पाखऱ्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.